मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आजच्या परतीच्या प्रवासामध्ये. तर मित्रांनो, आपलं सकाळी आता 9 वाजत आलेत आणि आपलं सगळं आवरलेलं आहे. काल वेळ झाला आपल्याला जेवण करायला, 3-12 वाजले अक्षरशः, त्यामुळं झोपायला पण वेळ झाला, त्यामुळे जरा उशिरानं उठलोय. खरं चला मस्तपैकी आवरले बघा, सगळे दाखवतो तुम्हाला. तरी बघा इंजिनियर साहेब आवरले, सगळे आवरले, पतुले आवरलाय आणि हिचा काय आवरत नाही शेवटपर्यंत. बघा झालं का ज्ञाना? झालं ना? चला चला तर मित्रांनो सुरू करूयात आपला आजचा ब्लॉग, सुरू करूया. माझं काहीतरी सुरू करूया आपली the family tour. चला तर मित्रांनो, मंदिराच्या जवळच आपण आलेलो आहे इथं आणि बॅगा वगैरे इथं ठेवल्या आणि आपण इथं आता नाश्त्याला बसलोय. तर नाश्त्यामध्ये आपण घेतले बघा मित्रांनो, ढोकळा घेतल्या 2 आणि पोहे घेतल्यात. तर इंजिनियर साहेबांची थोडी तब्येत बिघडल्या, रात्री जेवायला वेळ झाला, त्यामुळे त्यांनी पोट जरा दुखायला आले, त्यांचं पोट बिघडले थोडक्यात. तर ते औषध आणायला गेले, ते काही खाणार नाही, त्यामुळे आम्ही तिघंच इथं नाश्ता करायला. चला तर मित्रांनो आता नाश्ता करूया, मग भेटूया.
तर मित्रांनो फायनली आपला नाश्ता झालाय आणि बघा आपण आता रेल्वे स्टेशनकडे चाललोय. एकदा लास्टच द्वारका बघून घ्या. चला आता जाऊया बघा, रिक्षा ठरवली आपण. आणि पप्पा पप्पा वाटतंय का बरं आता? पप्पांची जरा तब्येत बिघडल्या मित्रांनो. आणि बघा सामान किती झालंय बघा, शॉपिंग एवढं केलं यांनी, ही एक एक बॅग एक्स्ट्रा झाल्या आणि सगळ्या बॅगेतनी आता संपूर्ण काय काय असं म्हणजे फुल फुल टू फुल भरल्यात. पुढं आणि 2 बॅग आहेत बघा. चला बघा चाललोय आता, जाऊया आपण रेल्वे स्टेशनवर जाऊया आणि मग भेटूया. चला
चला तर मित्रांनो, आपण इथं पोहोचलेलो आहे आणि इथं आपल्याला अजून वेळ आहे, म्हणजे रेल्वे आपली 11:30 आहे, त्यामुळे आपण आता बसणार इथं वेटिंग रूम मध्ये. तर इथं बघा लेडीज वेटिंग रूम आहे, इथं आम्ही बसलोय आतमध्ये आणि इथं जेंट्स वेटिंग रूम सुद्धा आहे. तर इथं पतले आणि हेनी इथं बाहेर बसलेत. चला तर मित्रांनो, 11:30 वाजता ट्रेन आहे, तोपर्यंत आपण इथं निवांत बसून घेऊया.
तर मित्रांनो बघा 11:30 होत आलेत आणि फायनली आपल्या ट्रेनचं याचं टायमिंग झालंय. आणि ट्रेनला तुम्हाला गर्दी दाखवतो बघा कशी गर्दी आहे बघा, केवढी गर्दी आहे बघा. सगळी माणसं इथं उभा राहिल्यात ट्रेनची वाट बघत. ट्रेन ॲक्च्युली इकडून येणार आहे आणि अजून तर काय आलेलं दिसत नाही खरं. बघा इथं पुढे एक ओका एक्सप्रेस कुठली तर आल्या, इकडनं पण माणसं आल्यात बघा. आणि इथं आमची गँग बसल्या. ज्ञाना काय झालं? पप्पा इथं बसल्यात, मम्मी इथं आहे. बघा गर्दी खूप आहे. माझ्या मते चढताना जरा धक्काबुक्की होईल खरं. निवांत चढायचं आपल्याला, काय ही घ्यायचं नाही, आपलं रिझर्वेशन आहे त्यामुळे लय गडबड करायची नाही. बघा चला बसलो की दाखवतो. चला
तर मित्रांनो, फायनली ट्रेन हललेली आहे. भरपूर गर्दी आहे, कारण उद्या संक्रांत आहे, त्यामुळं लोकांची देवाला येण्याचं म्हणजे त्या त्या हिशोबाने सुद्धा गर्दी असू शकते. त्यामुळे ट्रेनमध्ये भरपूर अशी गर्दी आहे. जरी तुमची रूम म्हणजे इथे जरी बुकिंग असलं रेल्वे, तरी सुद्धा अशी लेडीज वगैरे येऊन बसतात बघा. त्यामुळं खरोखर खूप हे झालं, आम्हाला चढताना सुद्धा खूप त्रास झाला. इंजिनियर साहेबांची तब्येत बिघडल्या, त्यामुळे इंजिनियर साहेब जरा झोपलेत, पोट बिघडले, उलटी पण झाली त्यांची. आता गोळ्या दिल्यात आणि आता जरा झोपा म्हटले त्यांना. आणि जुंडी बघा इथं बसल्या. आणि फायनली ट्रेन आपल्या हरलेले आहे द्वारकाधीशाला, आपल्या श्रीकृष्णाला म्हणूया द्वारकाधीशपती की जय. आणखीन एकदा तुला भेटायला लवकरच येऊ श्रीकृष्णा. असं मस्तपैकी छान आमचं द्वारकाधीशाचं दर्शन झालेलं आहे. खूप छान वाटलं मित्रांनो द्वारकामध्ये. चला तर आता रिटर्नचा आपला प्रवास सुरू आहे. चला तर बघूया आता नेक्स्ट. आम्ही इथं जो नाश्ता वगैरे घेतलाय तिथनंच आम्ही इडली घेतली 50-50 रुपयाची, म्हणजे खाता येईल मध्येच म्हणून घेतली. काय इंजिनियर साहेबांनी काही खाल्लेलं नाही, त्यांना नारळ पाणी वगैरे घेतले, ORS घेतले, त्यामुळे त्यांना थोड्या वेळानं आपण ती द्यायचं आहे. आणि आम्ही इडली घेतल्या, तिथंच घेतल्या स्टेशनवर, जेणेकरून म्हणजे जे रेल्वे ट्रेनमध्ये येतात ते काय एवढं चांगलं नसतं, त्यामुळे आम्ही आधीच घेऊन ठेवले. चला तर मित्रांनो, आता बघूया आपण नाश्ता करू, त्यावेळी भेटूया. चला
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे अहमदाबादला. तुम्ही म्हणशील एकदम सकाळवरून दिवसावरून संध्याकाळ कशी झाली. सगळ्यात पहिल्यांदा तर मित्रांनो ही ट्रेन खूप भरलेली असते, याचं बुकिंग खूप म्हणजे फुल असतं. आपल्याला तात्काळमध्ये मिळालं नाही याचं तिकीट, आपल्याला प्रीमियम तात्काळमध्ये याचं तिकीट मिळालेलं. त्यामुळे विषय काय झाला, तुम्ही शॉर्ट वगैरे बघितले असतील किंवा बघत असाल, ट्रेन पूर्ण भरलेली, सगळी माणसं अशी कशी पण बसलेली, त्यामुळं जास्त आम्हाला शूट करायला आला नाही. आणि सगळ्यात मेन दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, रेल्वेचा, इंडियन रेल्वेचा अल्गोरिदम खूप बेकार आहे. कारण आता आम्ही, मी, मम्मी, पप्पा आणि अना असं चौघजण आहे. आणि कसं म्हणजे सीट अलॉट करताना कशी केली रेल्वेनं, तर 4-5 अशी तरुण मुलं आहेत, त्यांच्यामध्ये तरुण मुलांच्या मध्ये असं एक फिमेल टाकणं हा रेल्वेचा खूप गणका अल्गोरिदम आहे. आता आमची ट्रेनची सीट पडताना तशी पडल्या, त्यामुळं जास्त शूट पण केला नाही. तर येस, आली बघा अहमदाबादला. काय प्रोनाऊन्सिएशन चुकत असेल तर माफ करा. तर जरा सकाळपासून तसा खूप रशच झाला. माझा अवतार बघून तुम्हाला लक्षात आला असेल. पहिल्यांदा गर्दी गर्दी माझ्या मते राजकोटमध्ये काहीतर कमी झाली परत, आणि खरं म्हणजे बरीच राहिली. खरं आत्ता कुठं जाऊन जरा स्टेबल झालंय. परत बरीचशी अशी म्हणजे मुलं वगैरे चढली ती, म्हणजे जर राजकोटमध्ये त्यांनी अरायवल केलं आपल्या इथल्या, त्यामुळे जास्त ही झालं नाही. आणि जर तुम्ही तिरुपतीची ट्रिप आमची पाहिली असेल, पप्पा लास्ट दिवशी आजारी पडलेले, तर ह्या ट्रिपला पण पप्पा आजारी पडलेले आहेत. आता जरा बरं वाटतंय पप्पांना. खरं बघा की फॅमिलीमधलं कोण जर एक आजारी असेल तर कुणाचंच मन लागत नाही ट्रिपमध्ये. तसंच आत्ता थोडी आमची कंडिशन झाल्या, खरं पप्पाही आता ओके झालेत. आपण जेवणही मागवलं मित्रांनो अहमदाबादमध्ये, तेही आता येईल. आपण काय तर दुपारच्या दरम्यान मागवलेलं. आणि सगळ्यात मेन मित्रांनो ट्रेन बघा किती वाजल्यात, 8:15 झाल्यात. ट्रेन ऑलमोस्ट आपली 20 मिनिटं अगोदर अहमदाबादला पोहोचल्या.
त्यामुळे एक प्लस पॉईंट आहे. जेवण I don't know आलंय का नाही, खरं जेवणही मागवलंय. चला जाऊयात, जेवण कसं आहे बघूया आणि जेवून घेऊया. चला मित्रांनो, बघा आपण जे मागवलेलं ते आलेलं आहे. कशाने स्विगीवरनं मागवलं ना पप्पा? कसं वाटतंय आता, बरं वाटतंय का? मित्रांनो बघा आपण स्विगीवरनं मागवलेलं ही थाळी किती आहेत? नाही 5 आहेत, बारक्या बारक्या.
होय होय, दोन आहेत.
होय 2 आहेत, ते एकत्र घातलं असेल.
हा तीन. होय होय, तीन.
3 आहेत. हो काय मित्रांनो, असं ताट आहे. मग मी एक ताट दे ग.
चार आहे.
एक डॅमेज झालंय, एक ताट डॅमेज झालंय.
थांब दे इथं.
बघा मित्रांनो एक ताट. थांबा मित्रांनो, तुम्हाला सगळं काढून दाखवतो. चला मित्रांनो बघा आपली थाळी आलेली आहे. मग मी काय काय सांगूयात?
हा काहीच सांगतो तुम्हाला.
हा हा
ह्यो रायता आहे बघा, तर शेव दिल्या, तो जिरा राईस आहे आणि ही डाळ आहे, लोणचं आहे आणि हे पनीर आहे आणि हे काय आहे रे, मिक्स भाजी आहे आणि चपात्या दिल्या छान आणि कांदा पण दिलाय त्याच्याबरोबर.
मिक्स भाजी, चपाती दाखव कशी आहे जरा.
चपात्या दाखवतो तुम्हाला, आहेत बऱ्यापैकी चांगल्या आहेत.
1 2 3 किती दिल्यात?
1 2 3 4, 4 चपात्या आहेत.
4 चपात्या दिल्यात बघा मित्रांनो. छान आहे एकदम जेवण. आणि हे आमचं एडिशनल आहे बघा. आणि बघा ही 180ला पडली थाळी,
कितीला मागवलं सांग की.
लय भारी आहे,
180ला एक नंबर मिळाली बघा. आणि बघा ह्यांची पण थाळी. बघा पप्पांनी भात एक घेतलाय पप्पांसाठी. याने कशी लागली सांग, तू टेस्ट केलंस खरं ना?
खूप छान लागली,
चला मित्रांनो जेवून घेऊया आणि मग भेटूया.
श्रीनाथ पेक्षा चांगली लागली.
बरं बरं बरं, चला जेवून घेऊया. चला मित्रांनो जेवून आपण फायनली झोपाय आलतो. आणि ॲक्च्युली तुम्हाला वडोदरा जंक्शन दाखवायचं होतं, पण खूप लेट वडोदरामध्ये पोहोचते ट्रेन. बघा आता किती 10 वाजलेत आणि वडोदरात ऑलमोस्ट 10:30 नंतर पोहोचते. त्यामुळं वडोदरा तुम्हाला दाखवत नाही, कारण उद्या सकाळी 4 वाजता आपलं अरायवल आहे दादरमध्ये, आपल्याला दादरमध्ये उतरायचं आहे. आणि तिथून सकाळी आपली सांगलीला ट्रेन आहे कोयना एक्सप्रेस. त्यामुळं आता लवकर झोपलं पाहिजे. बघा मम्मी झोपले इकडं आणि इकडेही दोघं आहेत बघा ज्ञानाने. आता झोपून घेतो. हा व्लॉग इथं एंड करणार नाही, हा व्लॉग उद्या कंटिन्यू राहील. उद्याचा सगळा प्रवास याच व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर झोपतो आणि सकाळी आपण दादरमध्ये भेटूया. चला
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे दादरमध्ये. सकाळचे 4 वाजून 15 मिनिटांनी पोहोचलेलो आहे मित्रांनो. आणि आपण आता चाललोय बघा, आता इथं आपण वेटिंग रूम मध्ये थांबणार आहे, कारण की अजून आपल्याला जी नेक्स्ट रेल्वे आहे त्यासाठी वेळ आहे. चला तर मित्रांनो बघा मुंबई सकाळी सकाळी आणि गुड मॉर्निंग सर्वांना. मुंबई सकाळी सकाळी जागी झाले बघा 4 वाजता, सगळी लगेच गाड्यांचा वगैरे आवाज येते. चला तर आता बघूया वेटिंग रूम कुठे आहे आणि तिथं थांबूया. चला
चला तर मित्रांनो 9 वाजायला आलेत बघा तुम्ही. आणि तुम्हाला म्हटलं आपली ट्रेन 9 वाजता आहे, आपण पहाटे 4 वाजता इथं आलतो आणि मागचा 3 3.5 4 तास आपण वेटिंग रूममध्ये काढला दादर स्टेशनच्या तिकडच्या ह्याला. तुम्हाला दाखवलं नाही कारण इतकं काय असं दाखवण्यासारखं नव्हतं, नॉर्मल वेटिंग रूम होती. खरं बघा वैतागलेली माणसं बघा वैतागलेत.
ए पडायला लागलंय बघ.
ज्ञानो बघू इथं खूप अशी वर्दळ आहे बघा की आम्ही इस्लामपूरमधनं आहे आणि इस्लामपूर एक असं सिटी पण नाही, नाही बारकं गाव आहे, त्यामुळं अशा वर्दळीची म्हणजे मुंबईसारख्या सिटीत अशा वर्दळीची वगैरे सवय नाही, त्यामुळं जरा वैताग आलाय खरं. चला आहे आपण आता जायचं. इथून आपली कोयना एक्सप्रेस आहे जी इथून मुंबई CSMT वरून येते आणि आपण आत्ता दादरमधून ती बोर्ड करणार आहे आणि आपण किर्लोस्करवाडीत उतरणार आहे. किर्लोस्करवाडी इस्लामपूरपासून जवळ आहे आणि तिथून मग आपली गाडी येईल. तर चला बघूया आता आपली कोयना एक्सप्रेस येणार आहे. हो का, इथं नंबर पण पडलाय, दिसणार नाही, हा जरा जरा दिसतोय बघा. S3 आपला कोच आहे. इथं कंटिन्यू मित्रांनो लोकल ट्रेन म्हणजे नॉर्मल ट्रेन लोकल, ही AC local आहे बघा. कंटिन्यू आहे, एक ना एक एक ना एक ट्रेन येत्या जात्या येत्या जात्या. इथं आपली ट्रेन येणार आहे. तर मग एक एक्सप्रेस येऊन गेली, परत 2-3 लोकल येऊन गेल्या. चला बघूया आपली ट्रेन कधी येते आणि आपली ट्रेन बोर्ड करूया.
चला तर मित्रांनो, फायनली आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि 9:30 वाजलेत. आता भूक खूप लागलेली, कारण आपण सकाळी तर लवकर उतरलेलो आणि वेटिंग रूम मध्ये थांबलेलो. तर आता नाश्ता घेतलाय. तर नाश्त्याला काय काय घेतलंय सांगतो तुम्हाला. तर बघा इथं उडीद वडा घेतलाय, इडली घेतल्या, ही चटणी आहे आणि ही पोहे आहेत. आणि खरंच सांगू का, पोहे खाल्ल्याशिवाय असं आपल्या भागातलं पोहे खाल्ल्याशिवाय भारी वाटत नाही. तसं झालं एकदम आपलं पोहे खाल्ल्यामुळे जरा खाल्ल्यागत वाटायला होय काय हो. तर इंजिनियर साहेब पण बरे झालेत बघा आज. इंजिनियर साहेबांचा चेहरा
हे बघा काय
प्रवास कधी कुठं कुठल्या ट्रिपला आम्ही गेलो, रिटर्न आल्यावर पहिल्यांदा कुठली गोष्ट खाऊस वाटते?
पोहे
पोहे.
होय. जरी घरी गेलो तर काय करून मागतो?
पोहे करून
होय.
पोहे करून.
मागतात त्यांनी लगेच, मी लगेच पोहे करून देते त्यांना, होय की नाही?
आणि एक पदार्थ राहिला की हा
अनेक पदार्थ राहिला ज्ञाना सांगणार आहे बघा. काय राहिला ज्ञाना?
काय चटणी.
चटणी. हा बघा मित्रांनो, चटणी राहिलेली ती पण सांगायला. चला मित्रांनो, तर आता नाश्ता करतो आणि भेटूया आपण नंतर. चला तर मित्रांनो, 1:11 झाले दुपारचे आणि आम्ही पोहोचलेलो आहे पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये लगेच आमच्या महाराणी साहेबांच्या आवडीचा, होय ना जुंडा? जुंडा इकडे बघ काय मागवले. तर बघा इथं पुण्यात पिझ्झा मागवलाय आणि तो आलेला आहे पिझ्झा हटचा.
झोप काढून उठल्या बघा. झोप गेले का तुझी? हा का झोपत आहेस?
गेल्या का झोप? झोपत वगैरे पिझ्झा नाही ना खात?
झोपल्यास तू अजून स्वप्नात आहे, स्वप्नात.
अय स्वप्नात पिझ्झा नाही ना खाणार? तर मित्रांनो इथं पिझ्झा हटमधून पिझ्झा मागवलाय बघा ह्यांनी 3, आणि मी पिझ्झा खात नाही म्हणून मला तिथं सँडविच आणि समोसा मागवलाय. तर बघूया कसला पिझ्झा आहे, गरम गरम तर आहे का गार आहे, जरासा आहे नॉर्मल.
जरासा हे आहे.
चला तर आता पिझ्झा खातील ही मस्तपैकी आणि मी खाऊन घेतो समोसा आणि सँडविच.
तर फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे किर्लोस्करवाडीला, जिथे आपल्याला उतरायचं होतं. प्रथम आणि संजनानं व्लॉग शूट केलाय परतीच्या प्रवासाचा, कारण माझी तब्येत बिघडलेली. खरं आता मी ठीक आहे. खरं ह्याला सुद्धा सर्दी जाम झाल्या आणि हिला सुद्धा सर्दी जाम झाल्या आणि तोंड दाखवायसारखी नाही.
खोकला
आमच्या तोंडाकडे बघून तुम्हाला कळत असेल, कारण आंघोळ केलेलं नाही आज.
म्हणून शॉर्ट आम्ही म्हणून आम्ही व्हिडिओ केलेला.
कालपासून पूर्ण आम्ही कशात आहे, ट्रेनमध्ये होय ना.
ट्रेन मध्ये काल बसलो, सकाळ बसलो.
मज्जा आली खरं. हॅप्पी संक्रांत मित्रांनो. हे दोघं काय तुम्हाला म्हणले नाहीत सगळ्यापासून होय ना.
होय, हॅपी संक्रांत, हॅपी संक्रांत सगळ्यांना.
आज आहे 14 जानेवारी, त्यामुळं आजच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना मी हॅप्पी संक्रांती म्हणतोय. ज्यावेळेला व्हिडिओ पाहाल त्यावेळेला शुभेच्छा तुम्हाला पोचतील. चला तर घरी जायचं आहे आणि घरी गेल्यानंतर आधी फ्रेश होणार सगळं, जरा संक्रांती सेलिब्रेट करायची आहे आणि then after आपण मुलांना काय काय आणलं ते द्यायचं आहे आणि then आपण ब्लॉग कन्क्लूड करूया. चला भेटूया घरी. बघा मित्रांनो, चला आता श्लोकला काही आणलेलं नाही, फक्त आम्ही आधीला ए थांब थांब तुझं नाही, थांब जरा आधी.
ए माझं शर्ट आहे.
आयडीला द्या जाई आधी.
आयडील दे.
आयडी
आयडीचं गिफ्ट,
आधी आयडीला आयडीचं गिफ्ट द्या.
आयडीचं बघून द्या आधी आयडीला.
हळू काढ. चला बघूया आयडी पहिला. चला आता मित्रांनो पहिला आयडी जाऊ आपण. हळू कर, हळू करा.
वाव
वाव, थांब मुकुट घालते.
वाव,
हाय का ग मोठा? हा
एक नंबर.
ए नाही नाही, सरकी साईडला.
नाही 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 नाही, काहीतरी ही करू नको, जेवायचं.
नाही तिला लावायला लागल्या.
नाही नाही, तिला लावायला.
रंगीत आहे तो.
मस्त मस्त, एकदम भारी.
मस्त. कानातलं पण घातलं.
पायाला लावून आणलाय द्वारकेत कृष्णाला, मंदिरात लावून आणलाय.
होय, भारी वाटते, छान छान.
चल पाया पडतो.
आवडला का?
आवडला, लयच आवडला.
ही कोणाचं आहे?
ही कुणाचा आहे?
ओबडी चोबडी आणि
ओबडी चोबडीचा ज्ञानू दिदीचा आहे का?
ओबडीला कुठे आणले आपण?
ओबीचं राहिलं की, होय की ओबीचं राहिलं की.
काय टिकून आले?
ओबडीच
ज्ञानाचा कुठला पिवळा होता ना?
ज्ञानाचा पिवळा आहे.
ज्ञान ती काय घातलंयस? ती कुणी आणलंय?
काय
ती कुणी आणलंय?
कलर एक्सचेंज करा बरं का.
नाही नाही, माझा पिंक, माझा येलो आहे.
ह्यो ओवीला आणलाय बघा घागरा. दाखव प्रथम.
चलो
हे बघा मित्रांनो, आपण घागरा घेतलेला.
तू चेंज करून ये.
ओबी आवडला का?
ओवी दाखव की, इकडे ये.
हे अगं इकडं बघ की.
आवडला का सांग की.
घालून जा जा लवकर.
घाम्यासारखं नाही रे, त्याला नाडी वगैरे घालायला पाहिजे.
बरं सोड. आवडला का?
हाय की नाडी?
लाव तिला, लाव तर असं अंगाला बसतोय का बघ की परफेक्ट.
दाखव सगळ्यांना.
आवडला का ओबी? नक्की बघू.
इकडे दाखव, मम्माकडे जा.
ओबी बघा भूत झाल्या मित्रांनो, आज एवढी पावडर लावल्या. ज्ञानू बरं झाली नव्ह का पप्पा? सपलं नव्ह का?
झालं की, संपलं की,
सपलं की झालं की, सपलं की, सपलं की, झालं की.
संपलं की, झालं की.
काय आता सगळ्यांना आपली दिली.
देण्याला लागतं द्यायचं का
हा हे प्रसाद. अरे ही राहिले की ह्या दोघा.
प्रसाद
अरे हे प्रसाद धरा रे, हे प्रसाद.
तुम्हाला दोघांना.
दाद्या प्रसाद खुश का? श्लोक दोघांना तुम्हाला हा का? खुश का? ओके.
यात मम्मीची माळ आहे.
हा आता ही राहू दे बर का, ही देऊ नका त्यांना, ही देऊ नका.
तुला no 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 no.
तुला नो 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 no दाद्या
ही कुणाला द्यायचं?
दाद्या,
ही याला द्यायचं.
ही ही गुंड्याचा आहे.
तुला लय आवडणार आहे.
गुंड्या बघ तुझा आहे.
ही गुंड्याचा जेसीबी.
तुला आणि श्लोकला लय आवडणार आहे. थांब.
थांब, गुंड्याचा जेसीबी आहे.
थांब, गुंड्या गुंड्याचा आले अनबॉक्सिंग मध्ये.
थांब,
अहो त्यांचा जीव असाही होतोय की हो.
दाद्या ते आद्याचा
थांब की थांब.
गुंड्याला ते
गुंड्याची चिबी.
मम्मी तो कसला आहे बघा, लोखंड आहे.
आता कसली गाडी आणल्या?
आता काय तरी
दादे हिरवा हिरवा हे श्लोकला,
दादूची,
हिरवा त्याचा, दादूचा ब्ल्यू.
हिरवा श्लोकला, हे दादूला हे.
दादूला माझा कलर आवडतो होय ना दादू?
दादूला ब्ल्यू आणलाय.
दाद्या कसं वाटलं?
दाद्या
रिॲक्शन दाद्या आम्ही पसंत केलंय बरं का.
नाही, चांगलं स्ट्रॉंग आहे. ही बघ की हातात घेऊन, ही बघ.
लोखंडाच आहे ते.
दुसरा की कशा
श्लोक आवडला का?
कुठे गाडी आहे?
हे बघा, हे असते खरी एक्साइटमेंट. दाद्या आता शाळेवर
रिक्षा हो, गुजरात रिक्षा.
ही छकडा असलं होतं तिथं सगळं
छकडा छकडा म्हणते त्याला, छकडा.
आणि दोघांनाही सारखं आणलंय, ह्या दोघांना भांडणं होत्यात म्हणून आणि त्याला वेगळं आणलं.
गुजरातमध्ये. त्याला इंजन कसली होती पुन्हा होती, डाग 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 करत जाईल.
असं बुलेट गत होतं ते, डाक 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 करत जायचं. आहे ती देखील.
हा आता लेडीज लेडीज,
त्याला जेसीबी आवडला बघ.
आता नेक्स्ट नेक्स्ट ए नेक्स्ट.
आता नेक्स्ट लेडीज.
ह्या चार कुणाच्या
आपल्या घरातले आहेत ह्या चार, आमच्या चौघींच्या.
आणि त्या कसल्या?
त्या तनुजाला नेला आणलेल्या.
तर त्या कुठल्या कलरच्या आहेत? घरातल्या कसल्या आणल्या? हा, ह्या दोन.
त्या ह्या चार आहेत.
हा दिकी आता मम्मी. ए दिकी
ओ ही जरा ताई मम्मी, मम्मीला ब्लू दिसला.
अगो बाय, आणल्याच काय?
पप्पा
ओ ही जरा ताई, ओ दोघींना कुठला कलर पाहिजे बघा बरं का, कुठला पण घ्या. अहो आपल्या इथं मिळत नाही वाशी.
मे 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 मे
आवडली का?
दादा, अरे ही चांगला आहे नव्ह का?
मे मे
द्वारकेतलं मित्रांनो पेड आहेत बघा ही पेड.
आणि या कुणाचं आहे गिफ्ट?
अरे ही ही कुणाचं आहे?
ही पत्त्याच आहे.
अरे ही कुणाचं आहे?
हे प्रथम घे अगं तुला
आई मला घेतले बघ हे कुर्ता.
लय मागं लागून प्रथम लाव का?
किती छान ग बाई.
त्याला घे म्हणत होतो, काय घेतलं?
मी नाही ते भारी दिसला तिथं, मग जाऊ दे म्हणलं.
हो का?
एक नंबर.
बघा मित्रांनो, ही पण घेतले बघा, मला
होय की नाही? नाही म्हणत होता हो.
भारी वाटलं म्हणून घेतलाय, उचललाय बघा. आहे ती देखील.
हा आता लेडीज लेडीज,
त्याला जेसीबी आवडला बघ.
आता नेक्स्ट नेक्स्ट ए नेक्स्ट.
आता नेक्स्ट लेडीज.
ह्या चार कुणाच्या
आपल्या घरातले आहेत ह्या चार, आमच्या चौघींच्या.
आणि त्या कसल्या?
त्या तनुजाला नेला आणलेल्या.
तर त्या कुठल्या कलरच्या आहेत? घरातल्या कसल्या आणल्या? हा, ह्या दोन.
त्या ह्या चार आहेत.
हा दिकी आता मम्मी. ए दिकी
ओ ही जरा ताई मम्मी, मम्मीला ब्लू दिसला.
अगो बाय, आणल्याच काय?
पप्पा
ओ ही जरा ताई, ओ दोघींना कुठला कलर पाहिजे बघा बरं का, कुठला पण घ्या. अहो आपल्या इथं मिळत नाही वाशी.
मे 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 मे
आवडली का?
दादा, अरे चांगला आहे नव्ह का?
मे.
द्वारकेतलं मित्रांनो पेड आहेत बघा हे पेड.
आणि हे कोणाचं आहे गिफ्ट?
अरे ही ही कुणाचं आहे?
ही पत्त्याच आहे.
अरे हे कुणाचं आहे?
हे प्रथम विचारतो
आई मला घेतले बघ हे कुर्ता.
लय मागं लागून प्रथमला हो का?
चांगलं बाई.
त्याला घे म्हणत होतं, काय घेतलं
मी नाही ते भारी दिसला तिथं, मग जाऊ दे म्हणलं.
हो का? छान आहे.
बघा मित्रांनो, ही पण घेतले बघा, मला
होय की नाही? नाही उलटी जाओ.
भारी वाटलं म्हणून घेतलाय, उचललाय बघा.
मग त्याला
आणि ही 10 पीस आणले ती ही द्यायला तिथं पद्धत अशी असते, मग म्हणलं जाऊन दे दिलं.
हा ती तोरण दाखवा की. तुमच्या तिकडं दोघींच्या तिकडं माहेरी आणि आपल्या घरात एक दोन. अरे काय
ते बघा बघा बघा, कलाकार कलाकार बघा, कलाकार स्पॉटेड.
तोरण
ते घेतानाच असं घेतलं मित्रांनो आपण.
आता द्यायचं त्यांच्या घरात काकांच्या
हे असे कलाकार आहेत आमच्या घरात.
हो का मित्रांनो, तोरण घरी आणलं किती छान वाटायला लागलं.
तोरण वाव.
अशी तोरण आणल्यात आम्ही पाहुण्यांना द्यायला आणलेत.
काय?
अरे श्लोक, एक दिवस आणि काय घ्यायचं बघायचं
बसची आम्ही बस.
पप्पा डिसिजन सक्सेसफुल, त्याच्यावर बसून चालवायला तो श्लोक.
मम्मी ना मला ओ काय मला गिफ्ट दिल्या
ए दादा फॅन.
ए खुश का दादू?
ए खुश कसा की
आणि हो का त्याच्यावर हे मॅचिंग वेगळं आणलंय मुकुट.
चालतं,
खेळण्यासाठी गुंडाकडे कसे बसायची गाड्या
आणि ह्यो आपल्या
प्लॅन सक्सेसफुल.
माझ्याकडे
Plan successful.
चला तर मित्रांनो, आपली गुजरात tour इथंच संपते. अँड आत्ता हा शूट मी करतोय हा अक्षरशः एप्रिल महिन्यात करतोय, संपूर्ण टूरचे व्हिडिओ पडत असल्यानंतर. आणि आपली tour संपलेली 14 जानेवारीच्या आसपास मकर संक्रांतीला. आणि कशी वाटली tour हे नक्की सांगा. ह्या टूरमधलं थोडंसं कन्क्लुजन आपण काढूया की गुजरात ही जसं मी सारखं म्हणलंय तीर्थयात्रा करण्यासारखी गोष्ट आहे. बघा आपलं प्रथम आत्ता एडिट करत आहे शेवटचा व्हिडिओ. पतुल्या व्हिडिओ सगळे पतुल्याच एडिट करत असते मित्रांनो. आणि ह्या मॅडम काय करतात इथं? मॅडम काम करतात. तर गुजरात ही तीर्थयात्रा करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. आणि गुजरातमध्ये अजूनही पाहण्यासारखी खूप सारी ठिकाणं आहेत. अहमदाबाद आपण कव्हर केलं नाही, किंवा गिर जे गिरनारचं हे आहे म्हणजे काय म्हणतात प्रथम जंगल सफारी ना, जंगल सफारी आपण कव्हर केलेली नाही, किंवा कच्छचं रण जे आहे ते आपण कव्हर केलं नाही. कारण ही 3 ठिकाणं तुम्ही मॅक्झिमम 3 ते 4 दिवसात 5 दिवसात चांगल्या प्रकारे कव्हर करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही आम्हाला प्रेम दिलं ह्या सिरीजमध्ये, ॲक्च्युली गिरनारचा व्हिडिओ असेल, सोमनाथचा व्हिडिओ असेल किंवा द्वारकेचा व्हिडिओ असेल, सगळ्यात जास्त गिरनारच्या व्हिडिओला खूप चांगलं प्रेम दिलं. त्यातल्या कमेंट जर वाचल्या, म्हणजे आम्ही वाचल्या ॲक्च्युली सगळ्या कमेंट वाचल्या आणि सगळ्यांना रिप्लायसुद्धा देतोय, तर खूप भरभरून प्रेम दिलं, खूप स्पिरिच्युअली किंवा tour करायला गिरनारला जायला खूप मदत झाली, असे कंटिन्युअस मेसेज येत आहे. तुम्हालाही जर ही tour ऑर्गनाईज स्वतःची करायची असेल तर अजूनही आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये करा किंवा इंस्टाग्राममध्ये करा, आम्ही नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करू. आता इथून पुढे तुम्हाला कुठली tour पाहायला आवडेल, कुठल्या ठिकाणी आम्ही जावा असं तुम्हाला वाटतंय ते आम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.